हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणींचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर इथं मेनू सांगते तुम्हाला. लाल मसूरची डाळ केली होती मस्त अशी तिखट, भात, चपाती आणि हे केलं होतं, सॉरी विसरली मी, बटाट्याची भाजी केली होती. आणि इथं केला होता मिरचीचा ठेचा मस्त असा, मिरच्या लसूण भाजून, शेंगदाणे वगैरे भाजून मस्त असा ठेचा केला होता. खूप दिवसांनी केलं का खूप छान वाटतं. आणि जास्तही नाही तिखट मिरच्या नाही या, असं हिरव्या दिसत पण तिखट नव्हत्या, त्याच्यामुळं ना ठेचा मस्त असा खूप छान झाला होता. कारण जास्त मिरच्या तिखट असल्या मग खायला पण आपल्याला होत नाही, तिखट कमी असल्यावर छान वाटतात. तुम्ही ह्या हिरव्या मिरच्याऐवजी ज्या पोपटी कलरच्या मिरच्या असतात त्याचाही ठेचा करू शकता, त्याचाही खूप छान होतो. एकदा नक्की त्या मिरचीचा पण ठेचा करून बघा. आणि ही भेळ बघू शकता, तर ते गेले होते गावी, तर त्यांनी भेळ आणले होते 2 पॅकेट, तुम्हाला मी कालच्या व्हिडिओत सांगितलं. तर हे बघू शकता मिरचीचा ठेचा मस्त असा मी आता पहिलं कढईमध्येच ठेचून घेतला, नंतर ग्लासात टाकून लास्टला मग चपात्या वगैरे झालं लाटण्याने मी ठेचून घेतला. मस्त असा ठेचा झाला होता. तर मस्त असा बेत झाला होता, साधा सिंपलच असा बेत होता. डाळ भात, बटाट्याची भाजी, चपाती आणि तोंडी लावण्यासाठी मिरचीचा ठेचा. कोणाकोणाला असं तोंडी लावण्यासाठी वेगळी चटणी किंवा वेगळी काहीतरी भाजी वगैरे लागते, नक्की मला कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडतं असं थोडंसं वेगळं काहीतरी असलं, कधी लसणाची चटणी तर कधी खोबऱ्याची चटणी तर कधी अशी शेंगदाण्याची चटणी वल्ली सुकी किंवा कधी मिरचीचा लसूण मिरचीचा असा ठेचा. तर आजची रेसिपी तशीच खूप छान झाली होती. आणि इथं मी आता करत आहे बटाट्याच्या भाजीला फोडणी. तर बटाट्याची भाजी बघा, माझी पद्धत वेगळी आहे बटाट्याची भाजी करायची, मी अशा पद्धतीने करते. तुम्ही कोणत्या पद्धतीने बटाट्याची भाजी करता नक्की मला सांगा. पद्धत हे एकच असतं, सगळं साहित्य वगैरे एकच असतं, फक्त आपल्या करण्याच्या पद्धती वेगळ्या असतात. त्याचप्रमाणे माझी ही पद्धत थोडी वेगळीच आहे. ज्याप्रमाणे आपण डोसा म्हणजे डोशासाठी जी बटाट्याची भाजी बनवतो त्याप्रकारे मी ही भाजी बनवते आणि अशीच भाजी सगळ्यांना आवडते.
सगळ्यांना म्हणण्यापेक्षा त्यांना आवडते म्हणून मी तशीच भाजी बनवते. तर इथं आता झाले सर्व. तर इथं चपात्या करून घेते. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला आवडतात की नाही ताईंनो ते सुद्धा नक्की सांगा. छोटेच व्हिडिओ बनवते, जास्त काही मोठे बनवत नाही. आणि आता कालच्या व्हिडिओ तुम्हाला सांगितलंच की नवनाथ अध्याय लावणार आहे, तर गुरुवारी लावणार आहे नवनाथ अध्याय. रूम वगैरे कालच धुवून झाला, रूम वगैरे धुतला, चटई वगैरे बिछाना वगैरे काय जे आहे ते धुवून टाकलं. आणि आता थोडं थोडं छोटं मोठं आहे ते साफ करण. चला तर भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.